हॅलो गाईज, मी आता आलो आहे माझ्या मित्राच्या गणपतीला. त्याच्या मंडळाचा गणपती आहे, बाल गणेश मित्र मंडळ, साऊथ इंडियन येतो. बघा त्यांचा भंडार आहे आज. बघा किती छान प्रकारे लोकांनी बघा केळीच्या पानावरती नैवेद्य वगैरे ठेवला आहे. बघा हे माझे ओळखीचे आहेत काका, खूप चांगलं आहे, ते पुजारी म्हणून काम करतात. काही गणपतीच्या आरतीचं ताट आहे. आता जस्ट आरती आली, आता सगळे भंडाऱ्याला बसलेत आता जेवणाला. मी खास इकडे फक्त वर्षातून एकदा इकडे घेतो फक्त जेवणासाठी. यांचं जेवण एवढं उत्कृष्ट आणि एवढं चविष्ट असतं ना की तुम्ही एकदा आले ना प्रत्येक वर्षी येऊन इकडे उभा राहून तुम्ही खाणार. बघा हे सगळे तर तयारी चालू आहे. बघा हे पाण्याच्या बाटल्या घेऊन जात आहेत, आता केळीची पाने घेऊन चालते जा जात आहेत ते. आता बघा इकडे सगळे आता बसले आहेत इकडे सगळे टेबलावरती. आता ह्याच्यावरती हा बघा सुदर्शन बघा, मलिंग वाटतोय ना, काय केस त्यांनी रंगवले आहेत, एक नंबर. बघा सगळे महिला वगैरे बा मुलं वगैरे सगळे लहान लहान सगळे बसले आहेत तिकडे, लहान लहान पोरं पण बसले आहेत. बघा हे मागं केळीचे पानं बघा. लोकं बोलतात तू दिसतच नाही, म्हणून मी आज मी माझा फोटो दाखवतोय. सगळे माझ्या बाजूला पण ते बाबा बसले आहेत. बघा हे आता भात वगैरे, रसम, सांबर, यांचं सांबर राव एवढं भारी असतं ना, काय सांगू यार, माहिती आहे का किती खावण किती नाही असं. बघा हा बघा याचे केस बघा, यांनी काय डिझाईन केलेत केस, खास तुमच्यासाठी बघा स्पेशल. कोणाला केस असे रंगवायचे असेल, कटिंग करायचं असेल तर माझे संपर्क साधा, मी तुम्हाला त्याचे प-, प-, नंबर देईल. आता बघा हा केळीचे पानं वगैरे ठेवायला लागला आहे. मी म्हणतोय कधी माझ्याकडे येतात काय माहिती, इकडचा माणूस तिकडे गेला केळीचे पानं वाटायला, कधी येईल केळीचे पानं आणि कधी मी जेवण वगैरे ठेवलं असं झालं मला. बाई खरंच बोलतो, कोणाला यायचं असेल ना जेवायला आहे ना, बाहेर तिकडे उडुपी माठून गेला तीनशे साडेतीनशे रुपये घेतात, इकडं फ्री ऑफ कॉस्टमध्ये वर्षातून दोनदा लोकं जेवण ठेवतात इकडे, एक मा मागी गणेश चतुर्थीला आणि एक हे, अ, काहीतरी होतात ते गणपती विसर्जनच्या एक तीन चार दिवस अगोदर. आता यांनी पाण्याच्या बाटल्या वगैरे ठेवल्यात. आता मला केळीचं पान दिले. आता यांच्या परंपरेप्रमाणे आपण लोकं काय करायचं माहिती आहे का, पाणी घ्यायचं असतं थोडंसं आणि असं वाटतं शिपडायचं असतं आणि थोडं पुसून घ्यायचं असतं. हां, मी ते बाजूलाचं बघितलं, कारण वर्षातून एकदा इकडे खायला येतो ना, त्यामुळे काही मला माहीत कळ माहिती नाही. हां, असं पाणी ओतलं आता जरा असं थोडं पुसून बिसून घ्यायचं जरा मस्तपैकी आणि असं पाणी परत फेकून द्यायचं खाली. हं, चांगलं धुतले. आणि हे, हे आपल्याला वाढायचं अगोदर स्वच्छ धुवूनच आणतात ते, पण तरी पण एक प्रथा असते त्याप्रमाणे आपल्याला करायचं असते. आता बघूया आपल्या काय ताटामध्ये काय काय जेवण येते काय नाही. हं, बघा आता माझं ताट पूर्णपणे भरलेलं आहे. हां, आता मस्तपैकी आता मी याच्यावर ताव मारणार, हवं तेवढं खाणार, म्हणून तुमचा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार नाही मी तो. आपण भेटूया पंधरा मिनिटानंतर. बघा अशा प्रकारे माझं पूर्णपणे जेवण झालेलं आहे. मस्तपैकी जेवण झाल्यानंतर केळीचं पान असं समोरच्या बाजूने बंद का करतात हे नक्की मला कमेंट करून सांगा मित्रांनो.